आपण आलो आहोत जिल्हा परिषद शाळा साखरशेत नंबर 1 येथे. आज शिक्षक दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये हे सर्व शिक्षक पदावरती आज काम करत होते. पूर्ण दिवस यांनी आज शिक्षकाचा अनुभव घेतलेला आहे. शिक्षक काय असतो, मुलांना कसे शिकवावे, काय त्यांना त्यांचा अनुभव आज जाणून घेऊयात. मॅडम, तुमचं नाव काय?
दर्शना रमेश गांगोडे, इयत्ता 10वीमध्ये शिकवते. इंग्लिश शिकवते.
इंग्लिश. शिक्षिका होत्या किंवा काय मुख्याध्यापक होत्या किंवा काय?
शिक्षिका.
शिक्षिका. कसं वाटलं आज तुम्हाला शिकवताना?
शिकवताना खूप तर छान वाटलं. आणि त्या मुलांचं पण रिस्पॉन्स देतात, जसे टीचर शिकवतात तसे आम्ही पण शिकवलं, पण खूप छान वाटलं आम्हाला. आज अनुभव केला आम्ही कसं टीचर शिकवतात रोज त्यांना, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आज चांगलं वाटलं.
माझे नाव विशाली वसंत गवळी. आज आमच्या शाळेमध्ये शिक्षक दिन आयोजित करण्याबद्दल आम्ही सर्व शिक्षक बनवतो. हा आमचा शिक्षक स्टॉप आहे. मी आज मुलांना पाढे शिकवले आणि गणित शिकवली, म्हणून आम्हाला शिक्षकाचा अनुभव कळाला. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मॅडम, तुमचं नाव काय?
ईशानी वसंत गवळी.
कितवीत शिकताय तुम्ही?
इयत्ता सातवी.
कुठला विषय शिकवला आज मुलांना?
गणित.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
आनंद आला की नाही?
हो.